नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. श्रीपूर,वेल्लोर येथे झळकले जयप्रभा English medium high school and junior college जयसिंगपूरचे दोन रत्न. सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय खेळामध्ये तामिळनाडूच्या वेल्लोर येथील श्रीपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या एकोणीस वर्षाखालील गटात जयप्रभा English medium high school and junior college जयसिंगपूरच्या विद्यार्थिनी कुमारी दिशा शरद पाटील आणि कुमारी दिव्या शरद पाटील यांनी संयुक्तपणे दुसरे स्थान मिळवले आहे. या यशामुळे जयप्रभा English medium high school and junior college जयसिंगपूरचे नाव उंचावले आहे. या यशासाठी या दोन्ही मुलींनी आणि त्यांच्या पालकांनी तसेच शाळेने कठोर परिश्रम घेतले आहेत. त्यांच्या या यशामध्ये प्रशालेचे कॅम्पस डायरेक्टर श्री संदीप रायनावर सर आणि प्राचार्य सौ स्मिता पाटील मॅडम यांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम व व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली विजय मगदुम यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन मिळाले. या दोन्ही मुलींनी केवळ दुसरे स्थानच मिळवले नाही, तर त्यांनी या स्पर्धेत आपल्या बुद्धिमत्तेचा आणि कौशल्याचा लोकांना प्रत्यय दिला आहे. त्यांच्या या यशामुळे जयसिंगपूर आणि जयप्रभा English medium high school and junior college यांचा अभिमान वाढला आहे. प्रशालेकडून या दोन्ही मुलींना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.